आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचे मराठा आंदोलनाला समर्थन. काल मुंबई येथे मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी आंदोलनस्थळी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली व मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. मराठा समाजाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, आंदोलनाची मुख्यमंत्री यांनी दखल घेतली पाहिजे व मराठा आंदोलकांचा मुंबईतील सुविधा संदर्भात कोंडमारा थांबवावा. मराठा आंदोलकांसाठी पाण्याची, राहण्याची व आंदोलकांसाठी खाण्यापिण्याची दुकानं उघडी केली पाहिजेत, असे ऑल इंडिया त्यानंतर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी सांगितले. राज्य सरकारने तातडीने मराठा आंदोलनाकडे लक्ष देऊन मराठा आरक्षण दिले पाहिजे. वासरे गावात पुराचा कहर, 80 कुटुंब बेघर, शेती पिकांचंही मोठं नुकसान. अमळनेर तालुक्यातील मारवड मंडळातील वासरे गावात 29 ऑगस्ट रोजी झालेल्या 120 मिलीमीटर पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. पावसाच्या पाण्यामुळे गावातील सुमारे 80 कुटुंबाची घरं पडून मोठं नुकसान झालं असून अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि घरगुती साहित्य वाहून गेले असून प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू करून या कुटुंबांना उंच ठिकाणी असलेल्या घरांमध्ये आणि समाज मंदिरात आश्रय दिला. ग्रामपंचायतीने शिधा वाटपही केले आहे. या पावसाचा तडाखा शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणावर बसला आहे. मका, कपाशी, उडीद, मूग आदी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर झाली आहे. प्रशासनाचे प्रयत्न. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे आणि तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी मदतकार्य सुरू केले. खासदार स्मिता वाघ, आमदार अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील व डॉक्टर अनिल शिंदे यांनी भेट घेऊन आपदग्रस्तांशी संवाद साधला. तातडीने पंचनाम्याचे आदेश. खासदार स्मिता वाघ आणि आमदार अनिल पाटील यांनी प्रशासनाला नुकसानाचे पंचनामे तातडीने करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र सुरू असलेल्या पावसामुळे नेमके किती घरं पूर्णपणे पडलीत आणि नुकसान किती झाले याचा ताळेबंद अद्याप मिळालेला नाही. केंद्र व राज्य शासनाने या आपत्तीग्रस्त कुटुंबांना तात्काळ मदतीचा हात द्यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. शिरपूर तालुक्यातील पाडा वडेल खुर्द येथे पूर परिस्थिती. काल रात्री झालेल्या पावसामुळे तुरी नदीला पूर आल्याने नदीकाठच्या वडेल, वरला, हिवरखेडा, हेगाव या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. पाडा वडेल खुर्दे या गावात पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते व गावात भीतीचे वातावरण होते. गावातील सरपंच व उपसरपंच यांनी लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देत कुणीही कामाशिवाय घराबाहेर पडू नये असे ग्रामपंचायतीतर्फे लोकांना सांगण्यात आले होते.
धुळ्यातील सराफ गोळीबार लूट प्रकरण, स्थानिक गुन्हे शाखेने उत्तर प्रदेशच्या तुरुंगातून आरोपींना घेतले ताब्यात. धुळे शहरातील देवपूर येथे सराफा व्यावसायिक विनय जैन यांच्यावर गोळीबार करून 3.5 किलो सोने लुटणाऱ्या थरारक प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. कोणताही ठोस पुरावा नसताना स्थानिक गुन्हे शाखेने हजारो CCTV footage तपासून आरोपींचा मार्ग काढला. तपासात आरोपी मूळचे उत्तर प्रदेशातील असल्याचं समजताच पोलिसांनी तिकडे मोर्चा वळवला. तेव्हा ते प्रतापगडमधील एका तुरुंगात दुसऱ्या गुन्ह्याखाली अटकेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत मोहम्मद शहरियार खान आणि दिलशान शेख या दोघांना उत्तर प्रदेशच्या तुरुंगातूनच ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 24,51,000 रुपये किमतीचे सोने, गुन्ह्यात वापरलेली कार आणि एक गावठी पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून या टोळीतील इतर साथीदारांचा शोध घेतला जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली.
स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, राहुल सानप, आरिफ पठाण, पवन गवळी, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील आणि त्याचप्रमाणे कागदोपत्री कामकाजासाठी सतीश जाधव यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी त्यांना रवाना केले. हजारो CCTV footage check करून आणि त्याच्यातनं आरोपींनी वापरलेले गाडी, त्यानंतर त्यांचे चेहरे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपी हे मुंबईच्या दिशेने पळाल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी टीम रवाना केल्यानंतर दोन आरोपींची नावं आम्हाला समजली होती, परंतु त्या आरोपींना एका मर्डरच्या केसमध्ये उत्तर प्रदेश पोलीस प्रतापगड येथे त्यांना जिल्हा प्रतापगड येथे घेऊन गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदर दोन आरोपी नामे मोहम्मद शहरयार मोहम्मद इब्रार व दिलशान इम्रान शेख या दोघांना तपासकामी धुळे येथे आणल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सर्व टेक्निकल एव्हिडन्स दाखवून आणि त्यांच्याकडनं आम्ही जवळ आत्तापर्यंत 262 ग्रॅम, 262.800 ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याची बाजारमूल्य आहे 24.5 लाख रुपये असे आत्तापर्यंत त्यांच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्टल व गुन्ह्यात वापरलेले फोर व्हीलर हे सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
शिंदखेडा तालुक्यातील मालपुर येथे श्री गणेश उत्सवाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन.
मालपुर येथील जय संतोषी माता नगरमध्ये ओम साई ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री श्यामकांत सनेर हे लाभले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिगंबर शिंपी, माजी सरपंच हेमराज पाटील, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, मगन ठाकरे, वसंत बुधा काकुर्डे, पत्रकार प्रभाकर आडगाडे, भटू गोसावी व ओम साई ग्रुपचे अध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते. रक्तदान करणारे राकेश ठाकरे, विजय कोळी, दादाभाई इंदवे असे 75 लोकांनी रक्तदान केले. सहकार्य जीवनज्योती ब्लड बँक धुळे. सर्वप्रथम श्री गणेशाची आरती करून श्रीफळ वाहण्यात आले. आरतीचे मानकरी श्यामकांत सनेर व दिगंबर शिंपीसह पोलीस निरीक्षक यांनी केले. मान्यवरांचे शॉल श्रीफळ देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रक्तदान करणाऱ्या दात्यांना पाण्याचा जार व प्रशस्तीपत्र देण्यात आले.
ओम साई मित्रमंडळाच्या वतीने या गावामध्ये एक सामाजिक चळवळीला सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा ह्याच मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी अतिशय महान काम म्हणून रक्तदानाचं कार्य या मंडळाने हाती घेतलं आणि जवळपास सामाजिक कार्यकर्त्यांनी 70 रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. पुन्हा ही चळवळ अजून मजबूत होत आहे आणि या वर्षाचा त्यांचा उत्साह बघता या ठिकाणी दुप्पट म्हणजे कमीत कमी 150 ते 200 पर्यंतचे रक्तदाते या चळवळीमध्ये रक्तदान करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज भगवंत गणेश कृपेने या गावामध्ये एक सामाजिक सलोखा, एक समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे ओम साई मंडळ या ठिकाणी या मालपूर शहरामध्ये कार्यरत आहे.
नगाव बिलाडी रस्त्याची दुरावस्था. अवघ्या 2च वर्षात नगाव बिलाडी रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सदर रस्ता हा नेहमीच रहदारीत असतो. कॉलेजला जाणारी मुलं, परिसरातील शेतकरी तसेच नगाव, बिलाडी, न्याहाळोद, कवठळ, जापी या गावांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. रस्त्याला एवढे मोठे खड्डे पडले आहेत की आज सकाळी एक छोटा हत्ती व मोटरसायकल एकाच खड्ड्यात अडकलेत आणि फसले पण. अक्षरशः गुडघ्याभर खड्डे पडले आहेत व त्यात पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना त्याचा अंदाज येत नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. परिसरातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या रस्त्याचे काम 2 वर्षांपूर्वी भर पावसाळ्यात चालू होते व डांबरही पावसाळ्यातच टाकले गेले असल्यामुळे रस्त्याची आज ही अवस्था झाली आहे.
गेल्या 2 वर्षापूर्वी हा रस्ता तयार झालेला होता. अरविंद राजपूत नामक कॉन्ट्रॅक्टरने हा रस्ता तयार केला होता. मात्र वरून पावसाळा चालू असताना या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं आहे. हा रस्ता 2 वर्ष सुद्धा टिकला नाही आणि या वर्ष रस्त्याची दुरावस्था तुम्ही पाहू शकता. ह्या रस्त्याने कमीत कमी 15 गावांचं जाणं येणं असतं, पण ह्या रस्त्याला आज कोणी चालू शकत नाही. या ठिकाणी रोज एक ना दोन व्यक्ती पडत असतात, रोज शेतकरी कोणी ना कोणी पडत असतं. तर प्रशासनाने व स्थानिक नागरिकांनी व स्थानिक राजकारण्यांनी त्वरित या रस्त्याकडे लक्ष द्यावं अशी आमची सर्वांची शेतकऱ्यांकडून व नगाव, बिलाडी, झापी, शिरडाणे समस्त शेतकऱ्यांची विनंती आहे व शाळकरी मुलांची एक विनंती आहे की या रस्त्याचे त्वरित काम पूर्ण करण्यात यावं.
लिकेज झालेला पाणी साठवण बंधारा स्वखर्चाने दुरुस्ती करून दिला, शेतकरी वर्गाने मानले आभार. धुळे तालुक्यातील नंदाळे बुद्रुक येथील कानोली मध्यम प्रकल्प येथे पाणी साठवण क्षमता वाढवण्यासाठी काही वर्षांपूर्वी माननीय बाळासाहेब भदाणे यांच्या प्रयत्नांमुळे तत्कालीन आमदार श्री कुणालबाबा पाटील यांनी आमदार निधीतून निधी उपलब्ध करून दिला होता. त्यामुळे 1 मीटर अतिरिक्त जलसाठा उपलब्ध झाला. त्यामुळे नंदाळे बुद्रुक व परिसरातील गावांना शेतीसाठी एक जास्तीचे आवर्तन उपलब्ध झाले आहे. शेतकऱ्यांना संजीवनी ठरलेले हे पाणी 2 वर्षांपूर्वी या ठिकाणी लिंकेज तयार झाले होते. एका आवर्तनाचे पाणी वाया जात होते. ह्या प्रकरणात धुळे पाटबंधारे विभागाचे कोणतेही कर्मचारी कामाला आले नाहीत. परंतु नंदाळे बुद्रुक व परिसरातील शेतकरी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री बाळासाहेब भदाणे यांना भेटले आणि त्यांनी ही समस्या माननीय बाळासाहेबांच्या कानावर टाकली. बाळासाहेब भदाणे यांनी स्वखर्चाने हा लिकेज बंद करण्यासाठी सिमेंट वाळूचे रेडीमिक्स मिश्रण उपलब्ध करून दिले. नंदाळे बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, समाधान पाटील, भाऊसाहेब भगवान पाटील, सुरेश यशवंत भील, वाल्मिक मारणे, किरण नाईक, शेषराव पाटील, नानासाहेब पाटील, सागर पाटील, दिवान पाटील, प्रवीण पाटील, पोलीस पाटील, निंबा सूर्यवंशी, महादू पाटील, प्रीतम पाटील, रावसाहेब पाटील, आनंदा पाटील, स्वप्नील पाटील, विशाल पाटील, जितूबाबा पाटील, राकेश पाटील, राजू पाटील, गुलाब ताथू पाटील, निलेश पाटील, योगेश सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.